उद्या पार पडते एक भव्य दिवस ओपनचं मैदान आणि ज्या मैदानाची ओळख आहे जुनं पारंपरिक आणि ओरिजिनल हिंदकेसरी मैदान, ते म्हणजे माळशिरस हिंदकेसरी. आणि या मैदानाच्या चिठ्ठी मित्रांनो आज काढण्यात येतील. तर किती वाजता? तर मित्रांनो दहाच्या पुढे आपल्याला पाहायला मिळतील. लाईव्ह असणार आहेत पी थ्री लाईव्हला. आणि नक्कीच मैदानासाठी सज्ज झाले ते म्हणजे बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक, बैलगाडा क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासूर, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, वेगाचा दर्जा घोटकांचा सर्जा, कारून एक्सप्रेस चिक्या, असे सर्वच नंदी आपल्याला भारत सुंदर असतील. असे सर्वच नंदी आपल्याला टॉपचे नंदी म मैदान पाहताना दिसतील. आणि त्यांचे नक्की कोणता नंदी कोणत्या गटामध्ये पाहणार हे आज समजणार आहे. त्यानंतर सरांचा स्वर्गीय रणजित निंबाळकर यांचा स सर्जा देखील येणारच आहे. त्याबरोबर सुंदरसुद्धा बारा दिवसां दिवसानंतर मैदानामध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे देवाभाई हा देखील येतोय भाईगिरी दाखवण्यासाठी. चटणी भाकरीचा पहिलवान घरणकीच राजा असेल. असे सर्वच नंदी आज उद्या आपल्या पाहताना पाहायला मिळतील आणि ते नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार हे आज समजणार आहे. तर नक्कीच पी थ्री लाईव्हला लाईव्ह लॉट पहा, बघूया. सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालत मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.